आज आपल्याकडे ऐरोली विधानसभा मतदारसंघामध्ये आपण स्पेशलाइज काही पोलिंग बूथ केलेले आहेत. त्यापैकी सखी पोलिंग बूथ एक आहे, ज्याच्यामध्ये आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की महिला कशातच कमी नसतात. त्यांना जर चान्स दिला तर ते प्रत्येक क्षेत्रामध्ये भरारी मारतात. त्याच पद्धतीने आज इथे सखी म प पोलिंग बूथने हे दाखवून दिलेलं आहे की त्यांची आत्ता जी मतदानाची टक्केवारी आहे ती साठ पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत दिसते. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी मतदान घेतलं आहे, शांततापूर्ण आणि सिस्टमॅटिकरित्या. त्या पद्धतीने आपण आणखी एका ठिकाणी विकलांग मतदान केंद्र केलेलं आहे. विकलांगांनीसुद्धा कशातच कमी न समजता आयुष्यामध्ये इच्छा असेल तर काहीही ते अचीव करू शकतात, हे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते त्यांनी अचीव केलेलं आहे. आता जवळपास संध्याकाळची वेळ आहे, मतदान संपण्याची वेळ आहे, तोपर्यंत त्यांनी खूप चा चांगल्या पद्धतीने आणि शिस्तीमध्ये मतदान घेतलेलं आहे. तिसरं आपण केलेलं आहे इको फ्रेंडली. निसर्गाशिवाय मानवाला पर्याय नाही. निसर्ग मानवाच्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे आणि पंचमहाभूता म्हणजेच निसर्गात जे पाच भूत आहेत तेच माणसाच्या शरीरात आहेत. ह्याच्यासाठी आपण निसर्गाला किती जपलं पाहिजे हे सर्वांना दाखवून देण्यासाठी आणि त्याची प्रचिती आणून द्यावी म्हणून आम्ही ते एक बांबूचं मतदान केंद्र केलेलं आहे. त्या बांबूच्या मतदान केंद्रामध्ये सगळ्या प्रकारचा स्टाफ आम्ही मेल फिमेल असं कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे, जेणेकरून प्रकृतीतल्या प्रत्येक मेल आणि फिमेल हे एकमेकांशी कॉम्प्लिमेंटरी आणि सप्लिमेंटरी जरी असले तरी प्रत्येक जीवाला जगण्यासाठी झाड आणि आयुष्य ऑक्सिजनची गरज आहे, हे आपल्याला कोरोना कालने दाखवून दिलेलं आहे. तर त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी येणाऱ्या जूनमध्ये, जुलैमध्ये आणि येणाऱ्या पावसाळी सीझनमध्ये प्रत्येकाने प्र आयुष्याचा कोणताही सेलिब्रेशन असो ते झाड लावून करायचे आहे. त्यासाठी आम्ही हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे इथे की बांबू किंवा झाडांशिवाय माणसाचं जीवन अशक्य आहे. धन्यवाद.